नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आपली झाडं लावून झालेली आहेत. हे माझे हात.
आपल्याकडे आहे ना 4 रोपं आहेत, 2 पेरूची आहेत आणि 2 आंब्याची आहेत.
नमस्कार मित्रांनो, रामराम सगळ्यांना. कृषीदूत केतन चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या हातात तुम्हाला झाडं दिसत असतील, हे सगळे झाडं आपण आहेत ना, म्हणजे खूप जास्त नाही, 4 झाडं आपण घेऊन आलेलो आहे. हे तुम्हाला दिसत असेल, हे आहे केसरचं. हे आपण ॲग्रिकल्चर कॉलेज पुणेमधून हे ना नर्सरीमधनं आहे ना परचेस केलेलं आहे. हे आपल्याला एक रोप 90 रुपयाला एक मिळालं आहे. आणि हे पेरूचं झाड आहे. हे पेरू आपल्याला सरदार व्हरायटी आहे. हा पेरू आता आपण लावणार आहे. ह्याचे 2 आणि केशरचे 2 असे 4 रोपं आपण घेऊन आलेलो आहे. आणि आता सगळ्याच ठिकाणी पाऊस चालूच आहे, तर हवेमध्ये आर्द्रता जास्त आहे. तर अटॅच होण्यासाठी की ते लगेच झाडं रुजू होण्यासाठी आत्ताचं ॲटमॉस्फिअर खरंच खूप चांगलं आहे. तर मी आत्ताच लगेच ते झाडं लावून घेणार आहे. तर आत्ता मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे की आपण आता झाडं कसे लावणार आहे. आपलं इथं घास आहे, या बांधाच्या कडेलाच आपण आता झाड लावणार आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यात मेजर जी गोष्ट लागणार ती म्हणजे ही कुदळ. पहिलं आता त्याला त्याच्यासाठी खड्डा करून घेऊया. जोपर्यंत पाऊस चालू आहे तोपर्यंत पाण्याची गरज नाही आहे. ती बॅग फोडली मी, थोडीशी माती ढिली करून घेतली आहे. आणि आता आपण त्यातनं हे बाहेर काढणार आहे. हे रोप आता आपण इथं लावतोय. तर चिखल झालं त्याच्यामुळे सगळं चिखलच आहे. जसं असेल तसं आपण आता त्याला लावून घेणार आहे. मातीने ते सगळं कवर करून त्याचं आळं करून घ्यायचं. एवढा छोटाच केला आहे मी, खूप खोल नाही केला खड्डा, कारण रोप पण छोटंच आहे. पहिल्यांदा आपण आता याचा कागद काढून घ्यायचा. त्याच्या आधी आपल्याला त्याचा माती ढिली करून घ्यायची आहे की जेणेकरून मुळं ढिली होतील. आणि लक्षात राहू दे की हा पेपर आपल्याला आपल्या शेतामध्ये नाही टाकायचा, हा पुन्हा आपण घरी घेऊन जाणार आहे. कारण शेतामध्ये हा पेपर टाकला ना तर हा लवकर कुजत पण नाही आणि हा त्रासदायक ठरतो आपल्या शेतीमध्ये. त्यामुळे तो आपण परत घरी घेऊन जाणार आहे आणि घरी कचऱ्यामध्ये त्याची विल्हेवाट लावणार. तर आता चला आपण आपलं रोप लावून घेऊ. अशा प्रकारे आता आपलं आंब्याचं एक झाड झालेलं आहे लावून. त्याला आपण आळं पण लगेच करून घेतलेलं आहे की जरी पाणी घालायचं म्हटलं तरी आपल्याला ते देता आलं पाहिजे. आता पाऊस असल्यामुळे पाणी द्यायची गरज नाही आहे, पण ज्यावेळेस नसेल त्यावेळेस पाणी द्यावंच लागेल. तर अशा प्रकारे आपण आंब्याची इथं 2 झाडं लावलेली आहेत, केशर आंबा आणि या ठिकाणी एक. पण अशा प्रकारे आपली झाडं लावून झालेली आहेत. हे माझे हात.